तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी येथे घडलेली घटना महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्गात एक मोठा धक्का देऊन गेली आहे. अवघ्या बेचाळीस वर्षाचे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आपल्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही केवळ एक वैयक्तिक दुर्दैवी घटना नव्हती, तर या घटनेने राज्य सरकारच्या कार्यपद्धतीवर, विशेषतः जलजीवन मिशनसारख्या महत्त्वाकांक्षी योजनेतील आर्थिक अनियमिततेवर आणि कंत्राटदाराच्या समस्येवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. या आत्महत्येमागे जलजीवन मिशनच्या कामकाजाचे थकीत बिल हेच प्रमुख कारण असल्याचा आरोप एका बाजूने होत असताना राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी मात्र सरकारचे कुठलेही बिल थकीत नव्हते असा दावा करून या वादाला आणखी तोंड फोडले आहे. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत तांदूळवाडी येथे नळपाणी योजनेचे काम पूर्ण केले होते. या कामाचे सुमारे एक कोटी चाळीस लाख रुपयाचे थकीत शासनाकडे प्रलंबित होती. ही बिले मिळण्यासाठी ते सातत्याने पाठपुरावा करत होते, परंतु त्यांना यश मिळत नव्हते. शासनाकडून बिल न मिळाल्याने कामासाठी लागणाऱ्या खर्चाची पूर्तता करण्यासाठी हर्षल पाटील यांनी सावकार आणि खाजगी स्रोताकडून सुमारे पासष्ट लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं. हे कर्ज आणि त्यांचं व्याज वाढत गेल्याने त्यांच्यावरील आर्थिक भार असह्य झाला होता. थकीत बिलामुळे कर्ज फेडता येत नसल्याने कर्जदार सतत पैशासाठी तगादा लावत होते. मानसिक दबावाखाली ते पूर्णपणे खचले होते, असं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं आहे. हर्षल पाटील यांच्यासारख्या अनेक लहान मध्यम कंत्राटदार शासनाकडून वेळेवर बिलं न मिळाल्याने आर्थिक अडचणीत सापडतात. यातून अनेकदा त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. ही घटना याचं मोठं समस्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. हर्षल पाटील यांच्या आत्महत्येनंतर अवघ्या काही तासातच राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक धक्कादायक दावा केला. त्यांनी म्हटलं आहे की हर्षल पाटील यांच्या नावावर सरकारचे कुठलेही बिल थकीत नव्हते. हा दावा करताना त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ आणि कार्यकारी अभियंता यांच्याशी बोलून माहिती घेतल्याचं सांगितलं आहे. तांदूळवाडी येथील ग्रामस्थ आणि हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांनी मंत्री महोदयांच्या या दाव्यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांच्या मते मंत्री हे वस्तुस्थिती दडवून ठेवण्याचं सरकारची जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करत आहेत. जर बिल थकीत नव्हते तर हर्षलने आत्महत्या का केली, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी विचारला आहे. संजय राऊत यांनी हर्षल पाटील यांच्या आत्महत्येला सदोष मनुष्यवध असं म्हटलं आहे. त्यांनी सरकारवर कलम तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ज्यांनी हर्षल पाटील यांना बिल दिले नाहीत त्यांना अटक करा, अशी मागणी त्यांनी केली आहे. पवार यांनीही सरकारवर टीका केली आहे. रोहित पवार हे सरकार केवळ घोषणाबाजी करते, प्रत्यक्षात कंत्राटदाराचा हाल होतात, असं देखील रोहित पवार यांनी म्हटलं आहे. हर्षल पाटील यांच्या आत्महत्येमुळे राज्यातील कंत्राटदाराच्या समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या आहेत. या घटनेमुळे सरकारवर आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि कंत्राटदारांना वेळेत बिल देण्याची प्रणाली सुधारण्यासाठी दबाव वाढला आहे. विरोधकांनी या मुद्द्यावर सरकारला घेरण्याची तयारी केली आहे. या प्रकरणाचा सखोल चौकशी होऊन दोषीवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. हर्षल पाटील यांची आत्महत्या ही केवळ एका व्यक्तीची शोकांतिका नसून ती प्रशासकीय दिरंगाई, आर्थिक अडचणी आणि सरकारच्या कार्यक्षमतेचा आरसा आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांचा दावा आणि वस्तुस्थिती यातील तफावत पाहता या प्रकरणाचा निष्पाप चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे. यातून भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जाणे अपेक्षित आहे. तर या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.